प्रजासत्ताक दिवस हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्यापैकी एक म्हणजे प्रजासत्ताक दिन हा होय. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. पण त्याची लोकशाही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. म्हणून हा प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. आमचा भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. म्हणजे हे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली मिळाला. हा दिवस भारतात सर्वत्र साजरा. राजधानीत या दिवशी सकाळी ध्वजारोहणानंतर लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचे राष्ट्राला उद्देशून भाषण होते. या समारंभाचा मुख्य कार्यक्रम भारताची राजधानी दिल्ली येथे होतो. या समारंभाचा मुख्य कार्यक्रम भारताची राजधानी दिल्ली येथे होतो. या कार्यक्रमात भारतातील सर्व घटक राज्ये भाग घेतात. भारताच्या सर्व क्षेत्रातील वैभवाचे दर्शन घडवणारी भलीमोठी मिरवणूक काढतात. प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात आणि गावागावातून प्रजासत्ताक दिन साजरा होतो. शाळांतून, सरकारी कार्यालयातून व अन्यत्रही सकाळी ध्वजवंदन व अन्य मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. ठिकठिकाणी प्रभातफेऱ्या, भाषणे, प्रदर्शने यांचे आयोजन केले जाते. धाडसी मुलांचा आणि विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजविणाऱ्यांचा या दिवशी सरकारतर्फे गौरव केला जातो. अनेक ठिकाणी रात्री रोषणाई केली जाते. शाळांना तोरणे, पताका, आपले तिरंगी ध्वज लावले जातात. लहान मोठी मुले तिरंगी ध्वज मोठ्या उत्साहाने हातात घेऊन भारतमातेचा जयघोष करीत प्रभातफेरीत भाग घेतात. सर्व विद्यार्थी, अध्यापक, मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण केले जाते. शाळेतील एन सी सी व स्काउटचे विद्यार्थी सुंदर संचलन करतात. या दिवशी संपूर्ण देशभर आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसून येते. पण निव्वळ उत्साहात दिवस साजरा केल्याने आपली जबाबदारी संपत नाही. खरे तर हा प्रतिज्ञेचा दिवस, लोकशाहीच्या उद्घोषाचा दिवस. प्रत्येक भारतीयाने या महत्त्वाच्या दिवशी देशासाठी देशहितकारक कार्य करण्याची प्रतिज्ञा केलीच पाहिजे आणि त्यानुसार वागले पाहिजे. असे राष्ट्रीय दिन साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रीय भावना, राष्ट्रप्रेम अधिक उजळून उजळून निघते.